MAHARASHTRA VIDHANSABHA निवडणुकीचे एक्झिट पोल्स कधी येणार, त्याची वेळ काय, तारीख कुठली, हे आपण आज या व्हिडिओतून बघणार आहोत. यंदाची विधानसभा निवडणूक ही आतापर्यंत झालेल्या सगळ्या निवडणुकांपेक्षा वेगळी आहे, कारण यावेळी सहा प्रमुख पक्ष मैदानात आहेत. तसंच हा सामना थेट महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा आहे. या निवडणुकीचा निकाल तर आपण तेवीस तारखेलाच पाहू शकतो, पण त्याआधीचा एक महत्त्वाचा अंदाज म्हणजे एक्झिट पोल्स. MAHARASHTRA VIDHANSABHA निवडणुकीचा निकाल काय असेल याचा अंदाज म्हणजे एक्झिट पोल. हा एक्झिट पोल कधी येणार, तारीख आणि वेळ काय, चला पाहूया. MAHARASHTRA VIDHANSABHA निवडणुकीसाठीचा एक्झिट पोल हा वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी येईल. निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशांनुसार एक्झिट पोल्स हे निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतरच जाहीर केले जातात. त्याच्या आधी कुठल्याही प्रकारे निकालाचा अंदाज किंवा एक्झिट पोल देता येत नाही. त्यामुळे मतदान संपल्यानंतर म्हणजेच वीस नोव्हेंबरला संध्याकाळी सहाच्या नंतर हे एक्झिट पोल जाहीर केले जातील. विविध न्यूज चॅनल्स आणि एजन्सीज हे एक्झिट पोल जाहीर करत असतात. विशिष्ट प्रकारे सर्वे करून हे एक्झिट पोल जाहीर केले जातात. आता या पोल्समध्ये काय अंदाज येईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. वीस नोव्हेंबरच्या संध्याकाळी सुमारे सहाच्या नंतर एक्झिट पोल्स येण्यास सुरुवात होईल. यावर आपले काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.